नमस्कार, मी अशोक काळकुटे, LADHA NEWS मध्ये आपला सर्वांचं स्वागत. केज तालुक्यातील मस्साजोग या ठिकाणच्या अवादा एनर्जी प्रायव्हेट लिमिटेड कंपनीमध्ये वाल्मिक कराडच्या टोळीला आपली खंडणी वसूल करण्यामध्ये अपयश आलं आणि अपयश आल्याच्या रागातून खंडणीसाठी आड आलेल्या संतोष देशमुखांचा त्यांनी काटा काढला. मात्र याच अवादा एनर्जी प्रायव्हेट लिमिटेड कंपनीच्या एका स्पॉटवरती तब्बल 12,87,000 रुपयांची चोरी झाली आहे. केवळ चोरी नाही तर त्या ठिकाणच्या वॉचमनला बेदम मारहाण देखील करण्यात आली आणि त्यांचे हातपाय बांधून तिथेच फेकून देण्यात आलं. ही संपूर्ण घटना कधी, कशी आणि केव्हा घडली आहे, या संदर्भात कारवाई झाली आहे का, या संपूर्ण बाबींची माहिती आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. केज तालुक्यातील मस्साजोग या ठिकाणी अवादा एनर्जी प्रायव्हेट लिमिटेडचं बीड जिल्ह्यातलं एक प्रमुख वर्कशॉप आहे आणि याच वर्कशॉपला लागून अवघ्या काही किलोमीटर अंतरावरती केज तालुक्यातीलच विडा परिसरामध्ये त्यांचं काम सुरू आहे. ज्या ठिकाणी पवनचक्की उभारण्याचं काम सुरू आहे त्याच ठिकाणी 7 एप्रिल 2025च्या रात्री 11:45च्या दरम्यान अचानक 14 लोक हातात लाकडी दांडके, चाकू आणि कटर घेऊन घुसले. ज्या ठिकाणी काम सुरू होतं त्या ठिकाणी हे अज्ञात 14 लोक घुसल्यानं त्या ठिकाणी काम करत असलेल्या वॉचमन आकाश जाधव आणि अभिजित दुनघव यांनी त्यांना विचारणा केली, तुमचं इथे काय काम आहे? त्यानंतर त्यांनी हातात असलेल्या चाकूचा धाक दाखवत या दोनही वॉचमनला लाकडी दांड्यानं मारहाण केली. पुढे त्यांचे तेथीलच काही असलेल्या कपड्यांनी हात पाय बांधून तिथेच त्यांना टाकलं आणि पुढे टॉवरवर चढून हातात असलेल्या कटरच्या सहाय्यानं वेगवेगळे केबल कट केले. यामध्ये तब्बल 12,87,000 रुपयांचे वेगवेगळे केबल या घुसलेल्या आतमधील 14 लोकांनी तेथून पसार केले. यानंतर पहाटे 4 वाजेपर्यंत हे दोनही वॉचमन त्या ठिकाणी आपले हातपाय सोडवण्यासाठी प्रयत्न करत होते, मात्र त्यांना त्या ठिकाणी मारहाण झाल्यानं आपले हातपाय सोडवण्यामध्ये यश आलं नाही. अखेर पहाटे 4 वाजता त्यांचे हातपाय सोडवण्यामध्ये त्यांना यश आलं आणि त्यानंतर त्यांनी त्यांचे सुपरवायझर असलेल्या गालफाडेंना याबाबतची माहिती दिली. पुढे कंपनीतील अधिकारी सिद्धरमेश यांना देखील घडलेल्या घटनेची माहिती देण्यात आली. पहाटे 4 वाजता या संदर्भातली माहिती देण्यात आल्याच्या नंतर 8 एप्रिल 2025 रोजी केज पोलीस स्टेशनमध्ये फिर्याद देण्यात आली. ही फिर्याद देण्यात आल्याच्या नंतर केज पोलिसांकडून तब्बल 25 पोलीस कर्मचाऱ्यांचा 24 तासासाठी या अवादा एनर्जी प्रायव्हेट लिमिटेड कंपनीला सुरक्षा देण्यात आली आहे. तगडा असा हा बंदोबस्त त्या ठिकाणी लावण्यात आलाय. मात्र या फिर्यादीनंतर आता केज पोलिसांकडून घडलेल्या घटनेसंदर्भात आणि चोरट्यांचा देखील तपास सुरू करण्यात आलाय. मात्र चोरट्यांचा तपास कधी लागणार आणि त्यांच्यावरती नेमकी काय कारवाई होणार हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. मात्र दुसरीकडे संतोष देशमुखांची हत्या आणि या हत्येनंतर सर्वत्र राज्यभरात चर्चेत आलेला अवादा एनर्जी प्रायव्हेट लिमिटेड कंपनीचा हा प्लांट आणि याच प्लांटवरती अशा पद्धतीने घडलेली ही घटना, यानंतर आमदार सुरेश धसांनी देखील संशय व्यक्त केलाय. तर आकाची टोळी अजूनही बाहेर सक्रिय असल्याचा आरोप सुरेश धसांनी केलाय. आमदार सुरेश धसांनी बोलताना असंही म्हटलंय की तपास झाल्याच्या नंतर हे सर्व लोक आकाचेच असतील आणि आकाच्याच लोकांनी ही चोरी केली असेल असा देखील संशय त्यांनी यावेळी व्यक्त केलाय. मात्र तपासामध्ये नेमकं काय उघड होतं आणि ज्या 14 लोकांनी ही चोरी केली ते नेमके लोक कोण आहेत याबाबतची नेमकी माहिती तपासाच्या नंतरच समोर येईल.